जळगाव जिल्ह्यात एकीकडे मतदान प्रक्रिया शांततेत सुरू असताना दुसरीकडे मात्र जळगाव शहरात दोन गटात तुफान हाणामारी होऊन त्यात एका तरुणाचा खून झाल्याची घटना उघडकीस आल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. जळगावातील राजमालती नगरामध्ये आपसातील जुन्या वादातून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याने त्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सकाळी समोर आली. सिद्धार्थ माणिक वानखेडे वय छत्तीस असे मयत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणात पोलिसांनी सात ते आठ जणांना ताब्यात घेतले आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली.
जळगाव शहरामध्ये भरतनगर एरियामध्ये दोन कुटुंबियामध्ये भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून वाद आहे. एक दुसऱ्यांवरती भरपूर गुन्हा दाखल केलेले होते एक दुसऱ्यांवरती आणि आज सकाळी त्यांचा कोणत्या तरी विषयावर भांडण झालं आणि एक दुसऱ्यांवरती मारहाण वगैरे झालेले होते. त्या विषयावर एका माणसांचा आता सिव्हिल हॉस्पिटल ॲडमिट झाल्यानंतर मरण पावले म्हणून त्यांनी डॉक्टरांनी रिपोर्ट दिलेला आहे. या सविस्तर आम्ही विषयाचं सखोल चौकशी करून जे योग्य तो कलमानुसार आम्ही एफ आय आर दाखल करणार आहे. आणि ही काही राजकीयचा काही संबंध नाही आहे, आजचं इलेक्शनचा विषय पण काही संबंध नाही आहे. कोणी कोणत्याही विषयावर अफवावर कोणी विश्वास ठेवू नये. सर्व लोकांनी आपल्या घराच्या बाहेर येऊन वोटिंगच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही सहभाग व्हावी असं मी पोलीस डिपार्टमेंटतर्फे आवाहन करतो.